हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नातं जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी vidhya deshmane तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मी मजेत आहे, तुम्ही I hope तुम्हीही मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला ना माझं पर्सचं कलेक्शन दाखवणार आहे. आता ह्याला पर्स नाही म्हणू शकणार, पण ह्याला आपण काय म्हणू शकतो, बटवा म्हणू शकतो. तर या बटव्यामध्ये आहे हे सगळे कंबरपट्टे आहेत, खूप छान छान. आता ह्याच्यात ठेवायला इकडे तिकडे कपाटात जागा नाही आहे म्हणून ह्याच्यात कंबरपट्टे ठेवलेले आहेत. तर ही एक आहे पर्स जी बटवा म्हणू शकतो आपण ह्याला, अशी गोल्डन कलरची मी घेतलेली माझ्या दिरांच्या लग्नामध्ये. ह्याला झाले 2-2.5 वर्ष झाले असतील, ह्याला 2-2.5 वर्ष झाले याला. तर ही आहे पहिली वाली जी मी पहिल्यांदा घेतली होती, म्हणजे माझ्याकडं असला बटवा नव्हता म्हणून ही वाली घेतली होती. आणि ही मला व्यवस्थित ठेवायला जरा वेळ लागेल. त्यानंतर ही वाली एक ही, हां, हा जो आहे हा खूप आवडतो मला, पण हा मी विकत नाही घेतलेला, मला ज्वेलरीच्या दुकानामधून मिळालेला आहे. आणि असले तर खूप सारे पडलेले आहेत. हा पण मी ज्वेलरीच्या दुकानातूनच त्यांनी मला दिलेला आहे. आणि ही आहे ज्याची माझी मोस्ट आवडती पर्स जी ही आहे छान, पण आत्ता ह्याचं सध्याला हे थोडंसं इथलं निघालेलं आहे. मी म्हणते ठीक आहे, इम्पॉर्टंट नाही आहे काही हे लावायचं. तर ही मला खूप आवडती पर्स. तर ही एक आहे जी आत्ता दीक्षाच्या लग्नाच्या वेळेस मी अशी मॅच होईल अशी म्हणून छान अशी साडीवर घेतलेली आहे. आणि दुसरी आहे ही, ही आहे एक पर्स, हे पण बटवाच म्हणू शकतो. माझ्या बहिणीचं लग्न होतं, चुलत बहिणीचं, त्यावेळेला बटवा हा घेतलेला होता. लाल कलरची साडी होती म्हणून त्यावर. तर ह्याच्यातही ते गळ्यातलं कंबरपट्टा आणि ते फुलं वगैरे आहेत ठेवलेली. आणि दुसरे हे असे छोटे छोटे दोन बटवे आहेत. मला हे पण इतकं इथं बेल्ट वगैरे इतकं पसारा झालाय ना, काही काही तर विचारूच नका, इथं खूप पसारा झालाय. अजून एक बटवा होता माझ्याकडे सुंदर असा मी शिवलेला होता. एक माझ्याकडे साडी होती का म्हणजे इंस्टाग्रामवर आणि बऱ्याच वेळा होती, बऱ्याच वेळा साडी, त्याच्यावर मी हा शिवला होता. मला वाटतं आता हा साडीच दिली तर हा बटवा पण आपण देऊन टाकूयात तिला. मला खूप आवड असं काय काय शिवायची, हिला हँडमेड असं रबर वगैरे लावून ही बटवा शिवला होता, मी शिवला हा घरी. आणि हे दोन छोटे छोटे बटवे आहेत जे मी असेच घेतलेले आहेत विकत. आणि मग काय बाकी एवढं आहे. आणि अजून एक आहे मोस्ट आवडती पर्स जर म्हणाल ना तर मोस्ट माझी आवडती पर्स आहे ही वाली. आणि ही पर्स ना आता नाही सांगणार मी कुणी आणली, पण ही मला खूप आवडती. हे देवाला गेल्यावर आणलेले आहेत. आणि ही पर्स इतकी लकी आहे ना, म्हणजे तसं तर लकी म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की देवाचे आहे म्हणून त्याच्यावर राधाकृष्ण आहेत असं म्हणून म्हणते की खूप लकी आहे माझ्यासाठी. कायम ह्याच्यात पैसे असतात, आत्तापर्यंत ही पर्स कधीच मोकळी नाही आहे. हां, आता पर्स मोकळी राहण्यामागं न राहण्यामागं माझं कष्टही आहे आणि माझी मेहनतही आहे. त्यामुळे ही पर्स कधीच कधीच मोकळी राहत नाही, कायम ह्याच्यात पैसा असतात. आणि दुसरी आणि म्हणजे डेली यूजची जी माझी पर्स आहे, ही डेली यूजची आहे पर्स. तर ही पण आता थोडीशी खराब होत आलेली आहे, नवीन घ्यायची आहे, पण आता सध्याला जिकडं मी घेते तिकडं जायला मला होत नाही. तर ही पण अशी खूप छान आहे, त्याला छान असे 1 2 3 4 5 कप्पे आहेत. मला त्यामुळे ही प्रचंड आवडती. याच्यामध्ये काय पण पटकन ठेवायला येतं. <laughs> आणि हा पेढा जो मला मी गेले होते तिथं त्यांनी दिला होता, पण मी थोडासा खाल्ला आणि माझ्या बाळाला आणला. आईची माया हो, दुसरं काय. आणि तो मी तिथं खाल्ला नाही, याला घेऊन आले. <laughs> तर तिथं पेपर पण भेटला नाही मला, म्हणून मग याला घेऊन आले. धर बाळा. तर हे आहे माझं पर्सचं कलेक्शन. हळूहळू मी तुम्हाला जे काही माझ्याकडं नवीन आहे ते आहे ते तुम्हाला दाखवते. अजून बरेच साऱ्या पर्स होत्या, पण मी वीरा आल्याच्या नंतर बऱ्याच साऱ्या देऊन टाकल्या वीरा, कारण जागाच नाही आहे कपाटामध्ये, त्यामुळे सगळ्या देऊन टाकल्या. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. बाय.